खाली बघ. नाही असेच उतरतो.
नाही मग घसरून घसरून.
नाही कशाना मोठी झालो दादा. नीट नीट बस. चल चल मी येतो चल.
आता ये.
कुठे घेऊन चालली मला तू?
इथे.
ऊन आहे मला, ऊन लागणार बाप्पाला.
अशीच.
चल.
इथे.
तिथे काय आहे? तिथे नको पडणार इकडे. करू काय तिथे?
हे हे
हां चल काय दाखव चल.
इथे नाही, खाली इथे.
खाली उतरून येऊ. हां
इथे घेऊन जाते मी.
कुठे घेऊन जाते मला? पण मला ऊन लागतंय का रे? पण मला ऊन लागतं बघ केवढं.
नाही.
नाही काय मला गॉगल नाही दिला तू, तुलाच घातली.
अशी.
मला पण दे एक. दे.
आलं आपण.
कुठे आलो?
इथे आलो.
गारू हाय हाय.
हाय.
काय गारू हे?
पान येते, पान येत.
हां असू दे. आता कुठे घेऊन चालली?
इथे. हात हात पकड.
कशाला हात पकडू?
असंच.
असेच हात पकडू. हां चल
हा.
चल.
ये.
हां चल पुढे आलो मी.
ये.
चल.
आता ये. आलं आपण.
कुठे?
इथे.
चल पुढे चल आता.
हा.
तू लावलेली झाडं कुठे दाखव मला. ही नाही ती बघ पुढे. कोणी आग घातली तिकडे? आजोबा आजोबांनी आग घालून ती कलम खराब केली.
मी. हो, खात केली.
बाबांना विचारा माझ्या कलमांना आग कशाला घातली विचारा. नीट घालायची बघून म्हणायचं त्यांना. चल पुढे चल चल पुढे. कोणी आग घातली का ती? तुझी कलम खराब झाली ना. इकडे इकडे इकडे.
इथे.
हां चल पुढे चल
आपण कुठे आलो?
चला पुढे.
इथे.
हो चल.
आपण कुठे पप्पा
ती झाडं कोणी लावली? तू लावली ना सगळी?
हो, खान बघ किती आहे अजून.
घाण नाही ती, ते आजोबाने तुझ्या इथे आग घातली ना, त्यामुळे ती झाडं खराब झाली.
पप्पा कुठे?
तिथे जाऊया, इकडून चल.
इकडे
हां
पुढे गेली. आता ये.
येऊ?
हा इथून
कुठून येऊ? तू कशी गेली पुढे?
इथून.
मी कशा येऊ? पण मला येत नाही, पकड मला. थांब थांब, चला आलो.
अरे
आता खाली इकडून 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 खाली जायचं, सावकाश तर इकडून ये ना तर.
काय?
चला.
आता इथून
हा बघ, हा याला मोहर म्हणतात का, काजूचा मोहर डोक्यावर तुझ्या. काय आहे?
मोर का तुझं मोर
काजूचा मोहर. हां चला पुढे. हे काय करू? तुझी काजूची बाग आहे ती, काजूची बाग.
कुठे?
हां चला पुढे.
काय काय?
काजूच आहे सगळे, काजूच आहेत ते. चल, तू स्ट्रॉंग आहे ना, चल उतर, स्ट्रॉंग आहे तू. Come on, yes. हे चिकू बघ गारू, चिकू. हे बघ चिकू आहे ते.
कुठे?
हा काय?
तू खाल्लेलं तू खाल्लेलं
हा बघ, हा बघ एक चिकू. हो हा बघ, छोटा छोटा आहे बघ, दिसला?
तू खाल्लेलं मागशी
हो हा बघ एक चिकू गारू, हे दाखवत. हा काय बघ, हा बघ काय,
कुठे? लिंबू टिंबू
लिंबू टिंबू नाही तो,
खायचे खायचे.
चिकू आहे तो अजून. चल, लिंबू टिंबू नाही. कुठे घेऊन चालली मला तू?
इथे फिरायला घेऊन जाय.
पण दमलो ना मी, मी दमलो बाबू.
हा फिरायला चाललोय ते.
फिरायला चालली?
तू पण येतो.
मी पण येऊ?
हा हे बघ, हे लिंबू तुला. हो ना? पप्पा पप्पा ये ना.
पप्पा ये
ऊन आहे तिकडे.
नाही.
मागे जा, मागे जाऊया चल, मागे जाऊया ना.
काय कशाला
चल आता बस झालं, आता अजून कुठे चालली?
कुठे चला.
हां चल.
आलो.
हो
आता मला खाली होता इथे.
कुठे? तिकडे नको,
कशाला?
रस्ता नाही तिकडे,
काय
रस्ता नाही. कोण काय करतं तिकडे?
घर बांधतात?
बरं म्हणतो चल इकडे, इकडे चल दाखवतो.
कशाला?
सरळ इकडे, कुठे तिकडून.
तिथं म्हणती आहे
नाही रडत नाही ती. तिला ऊन लागलं ना, तिला तू चष्मा गॉगल दिला नाही ना.
असती आहे बघ.
कुठे असते मला दिसत नाही. असते. हां चला.
माझे शासन होतच नाही हिला, शासन होतच नाही तिला.
काय होत नाही तिला, चष्मा होतच नाही तुझा.
नाही.
हां
कुठे
काय कुठे?
हे जायला
इकडे येस, इकडे चल.
घर आहे?
हो घर नाही, चल दाखव तुला काय.
नको घर
आता आपण आंबे, हे काजूची बाग झाली ना, आता आपण आंब्याच्या बागेत जाऊया.
खूप
चल
हा
कुठे जाऊया?
आंब्याचे बाग.
बागेत. हां चल.
पण मी मारली ना.
उडी मारली होय. इकडून ये, त्या बाजूने.
कुठे?
आता आपण कुठे जाणार आहे? आंब्याच्या बागेत.
विंगोला गेलेलं मग फिरायला ना.
हो चल चल पुढे.
विंगोला
हां बेळगावला गेलेली, मग वेंगुर्ल्याला गेलेली,
नाही, विंगोला तो मम्मा फिरायला विंगोला फिरायला विंगोला फिरायला
फिरायला गेलेलो आपण. हां कधी
विंगोला फिरायला काय आहे?
वेंगुर्ला फिरायला?
हा.
हां चल. हे बघ काय करू, हे बघ काजू बघ.
काय? काय? काय करूया?
नको नको, मोठा होणार तो, छोट छोटा आहे तो, काढू नको. चला
मला दिसलं ग.
मोठा झाला की काढूया. अरे बापरे <laughs> इकडून यायचं होतं. बघ मी कशी येतो. ये इकडे.
मी इथून गेली.
हां तू तिथून गेली, इकडून ये. चला पुढे चला.
मी कुठून आणली?
हां चला सावकाश गो. इकडून इकडून चला आता आंब्याच्या बागेत चला.
हे बघ आंबा.
खाली खाली इथं नाही, काजू ते दाखवतो आंबा.
काय?
खाली खाली.
हे बघ.
हा बघ इकडे आंबा, इकडे.
कुठे?
हे काय आंब्याच्या, ते बघ आंब्याच्या बागेत. चल आंब्याच्या बागेत चल चल. हां हे काय आहे तुझी? हे बघ.
आंब्याची बाग.
हां चल पुढे पुढे चल.
आणि काय दाखवते?
हे बघ इकडे.
काय? आंब्याची बाग कुठे आहे?
हे काय?
दिसतच नाही.
हा बघ मोर आला. जे हे दाखवतो.
ते कुठे मग?
हा बघ मोर.
कुठे माझ्यासारखं?
हो मग आंबे लागणार याला.
कुठे आहे?
मोर आला ना म्हणून.
कुठे मग?
काय हा बघ ग, हा बघ
कुठे? कुठे?
दिसला मोर?
काय?
हा बघ, हा दिसला
कुठे? काय?
मोर. तिकडे दाखवते.
हा.
हे बघ मोर.
काय? कुठे?
हा काय याला काय म्हणतात?
हो.
मोहर. आंब्याचा, आंबाचा
कुठे? मला येतो.
मोहराचा येतो.
कुठे जायचं आत घरी?
इथे पण मोर आहे.
कुठून जाऊ आता? घरी यायचंय का पप्पा?
अं,
नाही.
त्याच्यात कशाला जाते? आग आहे त्याच्यात.